लाडकी बहीण योजना या योजनेविषयी 15 ऑक्टोबरचा जो फॉर्म आहे, तर तुम्हाला माहिती आहे नेहमी असं नाही आपलं की फक्त तुम्हाला की मी एका पर्टिक्युलर माता भगिनींनाच उत्तर देईन आणि बाकीच्यांना निग्लेक्ट करेल असं नाही. सर्वांना तुमचे जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न मी एक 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 सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 15 ऑक्टोबर किंवा ऑक्टोबरमध्ये भरलेला जो फॉर्म आहे, मग तो कोणत्याही तारखेला असो, हालाकी 15 तारीख जी होती ती शेवटची तारीख होती, तर 15 ऑक्टोबरपर्यंत ज्या ज्या माता भगिनींचे फॉर्म भरलेले आहेत तर तुमच्या मनामध्ये कोणतंही जर का याच्याबद्दल जर का शंका असेल किंवा प्रश्न असेल तर तो प्रत्येक प्रश्न त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ छोटूसा करणार आहे, जास्त मोठा नसणार. पण त्यामध्ये बघा तुम्हाला ऑक्टोबरचा फॉर्म कधी सबमिट होणार, डेटा not found जर असेल तर काय होणार, सबमिट कधीपर्यंत व्हायला पाहिजे, DBT कधीपर्यंत व्हायला पाहिजे, स्टेटस चेक करता येतं का, किती पैसे मिळतात वगैरे वगैरे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये, छोटूशा व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पहिला मुद्दा आपण सुरुवात करूयात. ऑक्टोबरचा फॉर्म म्हणजे मला या शब्दाचा अर्थ काय आहे? ऑक्टोबरचा फॉर्म म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणत्याही तारखेला भरलेला असो, 15 तारखेच्या आत, म्हणजे 1 ते 15 या दरम्यान बऱ्याचशा माता भगिनींनी शेवटच्या टप्प्यामध्ये इलेक्शनचे आचारसंहिता ज्यावेळेस निवडणूक लागली ना, त्यावेळेस आचारसंहितेच्या अगोदर जे फॉर्म भरले गेले आहेत तर त्या फॉर्मबद्दलचे बरेचसे असे लाभार्थी आहेत, त्यांना आता जानेवारीचा हप्ता कधी येणार, येणार का नाही वगैरे वगैरे बरेचसे त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. तर त्याच प्रश्नांची आपण उत्तरे एक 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 घेऊयात. आणि काही त्या व्यतिरिक्त जरी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली तुम्ही विचारायचा आहे. पहिला प्रश्न, सबमिटचा मेसेज आलेलाच नाही. जर तुम्हाला सबमिटचाच मेसेज आला नसेल तर मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे की तुम्हाला 100% माहीत आहे का की तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. जर झालेला असेल तर काळजी करायची गरज नाही, आज ना उद्या तुम्हाला तो सबमिटचा मेसेज यायला येईल. परंतु आतापर्यंत खरं तर तुम्हाला सबमिट झाल्याचा मेसेज SMS येणे गरजेचा होता, हे मी तुम्हाला जे आहे ते सांगतो आहे. पण आता जर तुम्हाला आला नसेल तर तरीही काळजी करू नका, काही दिवस वाट पहा, नक्कीच येईल. पण आता खास करून जानेवारीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतीलच, यावर आता थोडंसं माझ्यामते जानेवारीचा तुमचा फेब्रुवारीमध्ये पण उजळू शकतो. पण आता तुम्ही असं नका समजू की 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे म्हणजे आम्हाला फेब्रुवारी उजळेल का. 15 ऑक्टोबरच्या माता भगिनींना डिसेंबरमध्ये पण पैसे मिळालेत, ऑक्टोबरचे, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर 4,500 रुपये ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेल्या, परत सांगतोय माता भगिनींना डिसेंबरमध्ये पण पैसे मिळाले. डिपेंड आहे की DBT कधी केली होती आणि फॉर्म कधी मंजूर झाला होता. बघा दुसरा प्रश्न, अप्रूव्डचा मेसेज आलेला आहे सर. जर अप्रूव्ड म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण त्याला मंजूर झाल्याचा मेसेज आला असेल तर लक्षात ठेवा, काळजी करू नका. याच जानेवारीच्या महिन्यामध्ये म्हणजे आताचं जे काही जानेवारीचा जो काही हप्ता होणार आहे 26 तारखेच्या जवळ आसपास त्याचं वितरणाची डेट ऑलरेडी आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री यांनी सांगितलेली आहे. तर त्यावेळेस तो तुम्हाला नक्कीच तो हप्ता येईल. परंतु तुमचा हा फॉर्म आत्ता जर मंजूर झालेला असेल मागच्या काही दिवसामध्ये तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार आहे, काळजी करू नका. मुद्दा फक्त एवढाच आहे की DBT तुम्ही आत्तापर्यंत केलेली असायला पाहिजे. पण आता DBTमध्ये पण बघा काय असतं की DBTची जी काही तारीख असती तर ती पण योग्य वेळी करणं गरजेचं आहे, नाही तर मग तुमचा जानेवारीचा हप्ता परत फेब्रुवारीमध्ये जाईल. हालाकी पैसे मिळतील पण मग एक महिना उशिरा. आता बऱ्याचशा माता भगिनींनी बघा आपल्या एकमेव चॅनलवर तुमचे छोटे छोटे प्रश्न आणि तुमच्या मनामधल्या शंका मी काढतो. डेटा not found अशा प्रकारचा मेसेज दिसत आहे सर आमच्या लाडकी बहीण योजनेच्या प्रोफाईलला. आता हा खरं तर प्रश्न कुणासाठी आहे की ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरच्या म्हणजे जुना जुना फॉर्म आहे, एक थोडंसं आपण त्यांचा प्रश्न घेऊयात. बऱ्याचशा माता भगिनींना वाटायला आहे की डेटा not found असा आमच्या लाडकी बहीण योजनेचा आम्ही प्रोफाईलहून म्हणजे वेबसाईटहून फॉर्म भरला होता तर तिथे तसं दिसत आहे, तर याचा काही परिणाम होणार आहे का? तर काही परिणाम होतो का डेटा not फाउंडचा? तर त्याचं उत्तर आहे नाही. म्हणजे जर तुमच्या प्रोफाईलमध्ये ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जर का डेटा not found असं दिसत असेल तर काहीही चिंता करायची गरज नाही. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. ऑक्टोबरचा फॉर्म कधीपर्यंत मंजूर होईल हाच तुमच्या मनामधला प्रश्न आहे ना. आता व्यवस्थित ऐका. पहिला मुद्दा, सबमिट झालेला तुमचा आत्तापर्यंतचा फॉर्म हवा म्हणजे हवाच. आतापर्यंत सबमिट झाल्याचा मेसेज तुम्हाला यायला पाहिजे. जर जानेवारीचा तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर, नाहीतर मग तो जानेवारीचा हप्ता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये जाईल. व्यवस्थित ऐका. सबमिट झाला आहे पण सबमिट झाला पण त्यानंतरची जी प्रोसेस आहे ती म्हणजे मंजूर होण्याची. आता समजा तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांचा मंजूर पण झाला असेल. बरं, आता एवढं पुरेसं आहे का? नाही. मी एक पहिल्या दिवसापासून आपल्या चॅनलला काही काही लोकांना वाटतं सर DBT किती वेळेस बोलता. आता ज्यावेळेस तुम्हाला आज जे भेटणारे पैसे उद्या भेटतात, उद्या भेटणारे पैसे पार मग 2, 3, 4 महिन्यांनी भेटतात, त्यावेळेस कळतं की DBT किती महत्त्वाची आहे. ज्यांना तो त्रास झाला ना त्यांनाच ते माहीत आहे. त्यामुळे विचार करा की जे मी बोलतो ते जाणून बुजून तुम्हाला वेळेवर जे आहे दक्ष करण्याचं काम करतो आहे. DBT जे आहे झालेली आहे का? जर DBT झालेली असेल आतापर्यंत फॉर्म मंजूर झाला, DBT झाली आहे तर अजिबात काळजी करू नका. तुम्हाला डिसेंबरच्या महिन्यामध्ये जरी पैसे नसते मिळाले तर आता जानेवारीच्या टप्प्यामध्ये 7व्या हप्त्यासोबत सर्व पैसे मिळतील. काळजी करायची गरज नाही. सर्व म्हणजे किती ते पण सांगतोय, ऑक्टोबरपासूनचेच, नाहीतर तुम्ही पकडता जुलैपासूनचे. जुलैपासूनचे फॉर्म पैसे भेटण्यासाठी 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म लागतो. पण आता DBT पण आता समजा उदाहरणासाठी एक आपण गृहीत धरूयात, फॉर्म तुमचा आज मंजूर झाला पण तुम्ही माझ्या गोष्टी नाही ऐकल्या, DBT नाही केली तुम्ही. कारण DBT form मंजूर व्हायच्या अगोदर पण करू शकता तुम्ही. पोस्ट बँकमध्ये खातं खोललं तिथे पण DBT करू शकता. काही काही माता भगिनींची 4-5 वर्षापूर्वीची पण DBT आहे, चालतं, तसं काय हरकत नाही. पण जर समजा तुम्ही पुढील माझ्या मते अंदाजे सांगतोय, तुम्हाला माहिती आहे माझे प्रेडिक्शन हे बऱ्यापैकी करेक्ट येतात, म्हणजे मी जे सांगतो ना ते अंदाज करेक्ट ठरतात. तुमची जर का DBT 10 ते 17, म्हणजे आज तर खरी तर 17 तारीख आहे, या कालखंडामध्ये किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत जर तुम्ही DBT करून नाही ठेवली तर तुम्हाला जानेवारीचा टप्पा हा फेब्रुवारीमध्ये जाईल. आता तुम्ही असं नका म्हणू सर काय जानेवारीचा फेब्रुवारीमध्ये जाईल का? हो, DBT करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सांगितलं आहे फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर DBT करा करा. खूप व्हिडिओमध्ये मी बोलून बोलून माझा गळा सुकतो अक्षरशः, त्यामुळे ते गोष्टी समजून घ्या. म्हणजे DBTच्या पण मी तुम्हाला एक हिंट दिलेली आहे की 10 ते 17 किंवा 10 तारखेच्या अगोदर पण झाली असेल किंवा ऑलरेडी DBT करून ठेवलेली असेल तर काळजी करायची गरज नाही. बऱ्याचशा लोकांना DBT कशी चेक करायची त्यासाठी NPCI या वेबसाईटवर जायचं आणि चेक करायचं, या संबंधित मी म्हणतो आहे तुम्हाला व्हिडिओ देतो देतो आणि मला आता बघा मी देतोच तुम्हाला 1-2 दिवसामध्ये तो व्हिडिओ देतो. पुढे बघा, जर समजा तुमचा 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे, मंजूर कधीपर्यंत होईल हाच बऱ्याचशा लोकांचा प्रश्न आहे. आता माझ्यामध्ये बऱ्याचशा लोकांचे फॉर्म आतापर्यंत मंजूर झालेले आहेत, पण एक मी जे सांगतोय त्याप्रमाणे आता पुढे घडणार आहे ते म्हणजे पुढील 8 ते 10 दिवसामध्ये तुमचे फॉर्म एकदम स्पीडनं ऑक्टोबरवाल्या माता भगिनींचे, 15 ऑक्टोबरवाल्या माता भगिनींचे फॉर्म स्पीडनं मंजूर व्हायला सुरुवात होईल. तुम्ही फक्त बघा, धाड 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 ते फॉर्म आता मंजूर व्हायला सुरुवात होईल, कारण की तेवढा टास्क बाकी आहे. बऱ्याचशा गोष्टींचं जे आहे गोष्टी झाल्याच्या नंतर तो टास्क आता ते फोकस करते जे काही प्रशासकीय अधिकारी वगैरे जे काही आहेत ते क्लिअर. म्हणजे 8 ते 10 दिवसामध्ये तुमचे आता फॉर्म मंजूरच होतील, त्यामुळे कोणीही त्याच्याबद्दल काळजी करायची नाही. पुढे 15 ऑक्टोबरच्या फॉर्मचं स्टेटस चेक करता येते का की नाही हे सांगा. उत्तर आहे नाही. मग कोणत्या फॉर्मचं स्टेटस चेक करता येतं तर ज्यांनी लाडकी बहीण या वेबसाईटच्या द्वारे फॉर्म भरला आहे त्यांना चेक करता येईल, बाकीच्यांना करता येणार नाही. म्हणजे नारी शक्ती ॲपच्या द्वारे जर फॉर्म भरला असेल आणि लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर बघायचं असेल तर चालेल का? नाही चालणार. दुसरा मुद्दा, किती पैसे मिळणार कोणासाठी? 15 ऑक्टोबरच्या फॉर्ममध्ये जर फॉर्म मंजूर झाला, DBT केलेली आहे, तर आता जानेवारीच्या हप्त्यामध्ये आम्हाला किती पैसे मिळणार? तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी एकूण 4 महिन्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर 1500 रुपयाने आपण 4 महिन्याचे पैसे काढले तर किती होतील सांगा? 6000 रुपये होतील. किती? 6000 रुपये. आता तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगतो आहे की समजा इन केस तुम्हाला या जानेवारीच्या टप्प्यामध्ये दोन पण मेसेज येऊ शकतात, एक 1500 रुपयाचा जानेवारीचा आणि मागचा तो जो काही आहे 4500 रुपयाचा. जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया आला नसेल तर ज्या माता भगिनींना ऑलरेडीच, ज्या माता भगिनींना फक्त डिसेंबरचे चालते, ऑक्टोबरचा फॉर्म आणि डिसेंबरचेच पैसे आलते, तर त्यांना 4500 रुपये येतील परत. ज्या माता भगिनींना, व्यवस्थित ऐका, ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया नाही आला त्यांना डायरेक्ट जे आहे 6000 रुपये येतील. कारण की डिसेंबरचा हप्ता, जानेवारीचा हप्ता जुलैपासून तर जवळपास माझ्या मते एक एप्रिलपर्यंत, किंबहुना मी तसं म्हणेन मार्चपर्यंत जुलै ते मार्च 1500 रुपयांनीच वितरण होईल, त्याच्यानंतर मग वाढेल त्याच्यामध्ये. पण क्लिअर झालं का? 6000 रुपये मिळेल. पण बऱ्याचशा माता भगिनी अशा पण आहे की जुलैचा फॉर्म आहे आणि त्यांचा मंजूर झाला, अप्रुव्हल झाला, DBT झाली, संपूर्ण क्लिअर आहे, मग किती पैसे मिळणार? तर त्याचं उत्तर आहे 10,500 रुपये. मी तेही सांगणार आहे, त्याच्याबद्दल पण बोलणार आहे. पण उगाच 10,500 रुपये मिळणार वगैरे असं तसं जास्त बडून चढून मला त्या गोष्टी सांगायला पण आवडत नाही. पण हे माझ्या मते तुम्हाला बऱ्याचशा माता भगिनींना हे क्लिअर झालं असेल तर मी तुम्हाला परत एकदा पटपट सांगतो आहे, फॉर्म सबमिट आतापर्यंत व्हायला पाहिजे होता. तुम्हाला 100% माहीत असेल तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे तर काळजी करू नका, होऊन जाईल.
तरीही काळजी करायची गरज नाही. फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल म्हणजे मंजूर झाला असेल तर समजायचं 100% तुमचं काम होत आहे, काहीच काळजी करायची गरज नाही. पण कोणी तुम्ही अजिबात गाफील राहू नका, पटकन DBT जेवढं लवकर होईल तेवढं DBT करा. आता DBT कधीपर्यंत व्हायला पाहिजे होते जानेवारीचा हप्ता मिळण्यासाठी, तर त्यासाठी पण मी इथे तुम्हाला तारीख जवळपास हिंट दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. पुढे बघा, ज्यांचे फॉर्मच मंजूर झाले नाही तर 8 ते 10 दिवसामध्ये मंजूर होतील असं मी तुम्हाला सांगतोय. फॉर्मचं 15 ऑक्टोबरच्या फॉर्मचं स्टेटस चेक करता येत नाही, किती पैसे मिळतील, उत्तर आहे 6,000 रुपये. या व्यतिरिक्त पण तुमचा काही प्रश्न असेल, कारण की खूप वेगवेगळे प्रश्न घेऊन याच चॅनलवर विचारले जातात का, कारण त्यांना माहिती आहे इथेच मला ते उत्तर मिळू शकतं. असा काही जर प्रकारचा तुमचा जर प्रश्न असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा. इथून पुढे तुमच्या कमेंट्सला पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही जर अडचण असेल 15 ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल तर नक्की विचारा, उत्तर देईल. धन्यवाद.